आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जो मदिरेचे सेवन करतो तो देहाला पावन करतो, एक थेंब अस्सल मदिरेचा उन्हाळ्यासही श्रावण करतो, उन्हाळ्यासही श्रावण. आता मी शब्दांना असे घुसळले, मी शब्दांना असे घुसळले, रक्तामधूनही काव्य उसळले. मी शब्दांना असे घुसळले, रक्तामधूनही काव्य उसळले, बहुधा तिचीच चाहूल आहे. मी शब्दांना असे घुसळले, रक्तामधूनही काव्य उसळले, बहुधा तिचीच चाहूल आहे, हवेत अत्तर कसे मिसळले. की मी शब्दांना असे घुसळले, रक्तामधूनही काव्य उसळले, बहुधा तिचीच चाहूल आहे, हवेत अत्तर कसे मिसळले. एक मतला एक शेर आणखी की गझलेच्या वस्तीत राहतो, उसे सर, की गझलेच्या वस्तीत राहतो, मी माझ्या मस्तीत राहतो. की गझलेच्या वस्तीत राहतो, मी माझ्या मस्तीत राहतो, आजकाल मी सुगंध होऊन रसिकाच्या दस्तीत राहतो. गझलेच्या वस्तीत राहतो, मी माझ्या मस्तीत राहतो, आजकाल मी सुगंध होऊन रसिकाच्या दस्तीत राहतो. आणखी एक आता प्रेमाच्या चार ओळी की हे प्रेमाचे संगीत आहे, हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे. की हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे, क्षेत्र गुलाबी हे दोघांचे. हे प्रेमाचे संगीत आहे, हृदयाशी संबंधित आहे, क्षेत्र गुलाबी हे दोघांचे, तिसऱ्याला प्रतिबंधित आहे. की तुझे रूप न्यारे नको त्यास दाऊ, तुझे रूप न्यारे नको त्यास दाऊ, सखे आरशाला नको आग लावू. की तुझे रूप न्यारे नको त्यास दाऊ, सखे आरशाला नको आग लावू, फुलांचा इरादा तुला छेडण्याचा, फुलांचा इरादा तुला छेडण्याचा, नको एकटी आज बागेत जाऊ. की तुझे रूप न्यारे शुक्रिया सर.
दहावी नंतर पुढे काय? फक्त P F C classes. J E S महाविद्यालयात रंगलेला हा त्रैभाषिक गझल मुशायरा कार्यक्रम. मराठी विभाग जे ई एस महाविद्यालय jalna आणि भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा jalna यांच्या वतीने या त्रैभाषिक गझल मुशायरा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे हे सातवे वर्ष आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी अधिष्ठाता विज्ञान शाखा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे मजहर फारुकी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध गझलकार डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अर्पणा पाटील, सदस्य व्यवस्थापन परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचीही उपस्थिती होती. प्रमुख उपस्थितीमध्ये doctor Ganesh Agnihotri, J E S महाविद्यालयाचे प्राचार्य, तसेच डॉक्टर सर्जेराव जिगे जे अध्यक्ष आहेत भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेचे. त्यासोबत यामध्ये सहभागी झाले होते डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने यांनी या मुशायऱ्याचे अध्यक्षपद आणि सूत्रसंचलन हे दोन्ही विभाग पार पाडले. त्यांच्यासोबत होते योगीराज माने, राजेंद्र अत्रे, युवराज नळे, जमाल चिस्ती, भागवत घेवारे, सुनीता कपाळे यांनी आपल्या गझल सादर केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर यशवंत सोनुने यांनी केले. तसेच या परिषदेविषयीची भूमिका डॉक्टर सत्यशीला तौर यांनी मांडली, तर उद्घाटन प्राचार्य मजहर फारुकी यांनी केले. परिषदेच्या अध्यक्षांचे मनोगत डॉक्टर सर्जेराव जिगे यांनी केल्यानंतर डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांनी जे ई एस महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक बाबासाहेब खंडाळे यांनी मानले. ही झाली कार्यक्रमाची रूपरेषा. तर चला आता पुढील मुशायरा पाहूयात.
गझल घेतो. पायाखालची घेत तुझ्या काढून ते विट विठ्ठला,
माईक जवळ करा.
पायाखालची घेतील तुझ्या, पायाखालची घेतील तुझ्या, काढून इथे वीट विठ्ठला. जरी वाटले भोळे भावे, लक्ष ठेव तू नीट विठ्ठला. पायाखालची घेतील तुझ्या, काढून इथे वीट विठ्ठला. जरी वाटले भोळे भावे, लक्ष ठेव तू नीट विठ्ठला. परिस्थितीचे रडगाणे ते शोभत नाही उडणाऱ्याला. परिस्थितीचे रडगाणे ते शोभत नाही उडणाऱ्याला, जगणाऱ्याला. आकाशाला कवेत घेण्या व्हावे थोडे धीट विठ्ठला. परिस्थितीचे रडगाणे शोभत नाही जगणाऱ्याला, आकाशाला कवेत घेण्या व्हावे थोडे धीट विठ्ठला. लागत नाही आता वाटते लहान ग्याला नजर कुणाची. लागत नाही आता वाटते लहान ग्याला नजर कुणाची. का लावेना बाळाला मग आई हल्ली तीट विठ्ठला. लागत नाही लहान ग्याला नजर लागत नाही आता वाटते लहान ग्याला नजर कुणाची. का लावेना बाळाला मग आई हल्ली तीट विठ्ठला. हयात सारी नामामध्ये शाकाहारी खाण्यामध्ये, हयात सारी नामामध्ये शाकाहारी खाण्यामध्ये, मरणादारी नजरेपुढची दिसू लागले नीट विठ्ठला. हयात सारी नामामध्ये शाकाहारी खाण्यामध्ये, मरणादारी नजरेपुरती दिसू लागले नीट विठ्ठला. आणि पुढचा शेर, हो त्याचे नव्हतेही होते, हो त्याचे नव्हतेही होते, जर का पडले फाशे उलटे. हो त्याचे नव्हतेही होते, जर का पडले फाशे उलटे, घडोघडीला नकोस लावू उगा कुणाशी बीट विठ्ठला. हो त्याचे नव्हतेही होते, जर का पडले फाशे उलटे, घडोघडीला नकोस लावू उगा कुणाशी बीट विठ्ठला. आखरी शेर, भ्रष्टाचारी व्यवस्थेवरी सांग ठेवू मी कसा भरोसा. भ्रष्टाचारी व्यवस्थेवरी सांग ठेवू मी कसा भरोसा. मिळून जावी तुझ्या कोर्टात कायमची क्लीन चिट विठ्ठला. भ्रष्टाचारी व्यवस्थेवरी सांग ठेवू मी कसा भरोसा. मिळून जावी तुझ्या कोर्टात कायमची क्लीन चिट विठ्ठला. पायाखालची घेतील तुझ्या काढून ठेवी विठ्ठला. जरी वाटले भोळे भावे, लक्ष ठेवू तू नीट विठ्ठला, लक्ष ठेवू तू नीट विठ्ठला.
तुझ्यांचे झेलता अश्रू स्वतःला जाळतो आम्ही. तुझ्यांचे झेलता अश्रू स्वतःला जाळतो आम्ही. जरी आभाळ कोसळले तरी ते झेलतो आम्ही. जरी आभाळ कोसळले तरी ते झेलतो आम्ही. तसे दुःख पुन्हा टळले, तसे दुःख पुन्हा टळले, तसा मृत्यू पुन्हा टळला, तसे कित्येकदा मरुनी पुन्हाही जन्मतो आम्ही. विकारी देह हा आम्ही जरी घेऊन आलो, विकारी देह हा आम्ही जरी घेऊन आलो, पुन्हा अवतार देवाचा भुईवर घडवतो आम्ही. तुझ्यांचे झेलता अश्रू स्वतःला जाळतो आम्ही. इथे ना तोतई तत्वे, इथे ना बेगडी वस्त्रे, इथे ना तोतई तत्वे, इथे ना बेगडी वस्त्रे, तरी ही वीज सत्याची उराशी लावतो आम्ही. सुरेश भटाने म्हणले, तसा वीज उराशी कोण लावणार आहे, ही तर माझे माझ्या हातातली तलवार आहे. म्हणून त्यांना सांगितलं आम्ही, तरी ही वीज सत्याची उराशी लावतो आम्ही. जरी हे लाभले आम्हा, जरी हे लाभले आम्हा उभे आयुष्य वैराणी, पुरी आनंद भरलेला नशेने झिंगतो आम्ही, नशेने झिंगतो आम्ही. धन्यवाद.
आता रित्या पोटास भराया मोसंब्याची दारू प्यावी. आता रित्या पोटास भराया मोसंब्याची दारू प्यावी. पोटासाठी नकोच भाकर, पोटासाठी नकोच भाकर, नव्या मकाची दारू प्यावी. नव्या मक्याची दारू प्यावी. आणि शाळू ज्वारी अन्नधान्य अन्न नको बाजरी, शाळू ज्वारी अन्नधान्य अन्न नको बाजरी, ताटामध्ये पिझ्झा घेऊन कडधान्याची दारू प्यावी. ताटामध्ये पिझ्झा घेऊन कडधान्याची दारू प्यावी. आणि भूक लागता अधुनी मधुनी कडबा खावा. भूक लागता अधुनी मधुनी कडबा खावा, डोंब भुकेचा थंड कराया बिन पाण्याची दारू प्यावी. बिन पाण्याची दारू प्यावी. आणि गोड उसाची, गोड उसाची आणि द्राक्षाची इंग्लिश विस्की परदेशात. हे आपल्याकडे मिळत नाही बरं का, की आपल्या जे जे तयार होते ती ती आपल्याला नाही मिळत. तर ती काय म्हणते, गोड उसाची आणि द्राक्षाची इंग्लिश विस्की परदेशाला आणि गरीबाला कुसक्यासारख्या संत्र्याची दारू. तर बघा की देशामधली अर्धी जनता एक वेळचे खाऊन जगते. देशामधली अर्धी जनता एक वेळचे खाऊन जग जगते, थोडा पैका चोरून लाटून घर आंब्याची दारू प्यावी. आणि शेवटी असं म्हटलंय, बरेच आहे की चिकू जांभळे, चिकू जांभळे केळ सीताफळ कशा कशाने बनते रवा.
केमिस्ट्रीची लोक बसले तिथं. चिकू जांभळे, चिकू जांभळे, केळ सीताफळ कशा कशाने बनते दारू, नीरा प्यावी नीरा प्यावी ताडी प्यावी डाळिंबाची दारू. आता रित्या पोटास भराया मोसंब्याची दारू प्यावी, पोटासाठी नकोच भाकर नव्या मक्याची दारू. मित्रो, तशी नजाकत गोड म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. म्हणजे आपला आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्याला आलं की आले बसावं आपण म्हणतो ना, या बसा आपण म्हणतो ना मराठीमध्ये, तर आई तशरीफ राही. आता तशरीफचा अर्थ काय माहिती आहे का? याला तशरीफ म्हणतात आमच्या, तशरीफ रखिये म्हणजे खाली टेका तुमचं बूड. पण त्या किती याच्यात तशरीफ रखी आणि काय भारी बोलतो आपण. पण ती मराठीची एक एक रांगडी भाषा आहे आपली भाषा. पण त्याच्यामध्ये सुद्धा फार महत्वाची अशी आपण गझल हा प्रकार आणलेला आहे. याचं याचं जे श्रेय सरांनी जसा इतिहास म्हणला त्यामध्ये दोन तीन लोकांना जातं, त्यामध्ये एक तर माधवराव पटवर्धन किंवा माधव ज्युनियर यांना जातं, आणि त्याचबरोबर सुरेश भटांना ती सर्वांपर्यंत म्हणजे सामान्य माणसापर्यंत पोहोच पोहोचवण्याचं श्रेय मात्र त्यांना जातं. त्यांनी आमच्यासारखे अनेक गझलकार या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरही घडवले.
शोधतो तू निराकार आता, तुझ्या अंतरी जो दिसे फार आता. कुठे शोधतो तू निराकार आता, तुझ्या अंतरी जो दिसे फार आता. रिते हात येती रिते हात जाती, रिते हात येती रिते हात जाती, कशाला करावा अहंकार आता. गुरु कोण असतो, गुरु कोण असतो, मुक्या पाखरांना तरी जाहली ती कलाकार आता. खरा धर्म सांगा नव्याने जगाला, खरा धर्म सांगा नव्याने जगाला, करा प्रेम सारे पहा सार आता. शेवटी किती उंच गाठा, किती उंच गाठा यशाची मिनारे, किती उंच गाठा यशाची मिनारे, तरी पाय खाली असो पार आता. कुठे शोधतो तू निराकार आता, तुझ्या अंतरी जो दिसे फार आता, तुझ्या अंतरी जो दिसे फार आता. देवप्रिया वृत्तातील गझल आपल्यासमोर ठेवत आहे, म्हटलं घेत आहे. अंतरीचे घाव आता काळजाने पाहिले, अंतरीचे घाव आता काळजाने पाहिले, सांजवेळी आठवांना आसवाने पाहिले, सांजवेळी आठवांना आसवाने पाहिले. तोच माया जाळ होता, तोच माया जाळ होता बंधनांचा घोळका, तोच माया जाळ होता बंधनांचा घोळका, ना कुठे ते सोबतीला जीवनाने पाहिले, ना कुठे ते सोबतीला जीवनाने पाहिले.
चेहऱ्यावर भाळणे नाही बरे, चेहऱ्यावर भाळणे नाही बरे, विस्तवाशी खेळणे नाही बरे. चेहऱ्यावर भाळणे नाही बरे, विस्तवाशी खेळणे नाही बरे. भीड जरासा संकटाला मैतरा, भीड जरासा संकटाला मैतरा, कासरा कवटाळणे नाही बरे. आणखीन एक शेर सांगतो, जे आपल्याला सर्वांच्या घरामध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळतो. हुंदक्यांनी हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो. आता कोण असतं कोपऱ्यात बघा आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये. हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, वैभवाचा त्या ठिकाणी वारसा रडतो. हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, वैभवाचा त्या ठिकाणी वारसा रडतो. रंग बदलून वागती सोंगात सजताना, रंग बदलून वागती सोंगात सजताना, मुखवटे सांभाळताना आरसा रडतो. मुखवटे सांभाळताना आरसा रडतो. धन्यवाद. आपल्या समोर गझल ठेवतो, एक मराठी ठेवतो, एक हिंदी ठेवतो. जेव्हा आठवणी बेकाबू होतात त्यावेळेस परिस्थिती या गझलमधून आपल्या समोर की मरुनी उरावा नभी तारकावर, मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. विझाया विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझावे कसे अंतरी पेटल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, फिके ग्रंथ सारे तुला वाचल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उकांड्यावरी ही जरी फेकल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि तसाही जगावर अविश्वास नव्हता, तसाही जगावर अविश्वास नव्हता, कसा भाळलो मी तुझ्या हसण्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, तुला पांघरावे हसून गारठ्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि विषारी फण्याचे आता भय कुणाला, नसर विषारी फण्याचे आता भय कुणाला, तुझे डंख सारे उरी सोसल्यावर. विषारी फण्याचे आता भय कुणाला, तुझे डंख सारे उरी सोसल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि तव्यावर तवा, तव्यावर जिरे मोहरे ज्याप्रमाणे, तव्यावर जिरे मोहरे ज्याप्रमाणे, असे हाल होती हृदय फाटल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, तसा तृप्त होतो तुला भेटल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर.
अर्ज किया है कि इतना गहरा जख्म था उस वार का, इतना गहरा जख्म था उस वार का, दोस्त का खंजर था पहली धार का.
क्या बात है, वाह वाह.
इतना गहरा जख्म था उस वार का, दोस्त का खंजर था पहली धार का. और ये शेर भी देखें कि उससे मैं हारा तो मैं था खुश बहुत, उससे मैं हारा तो मैं था खुश बहुत, ये मज़ा भी कम नहीं था हार का. उससे मैं हारा तो मैं था खुश बहुत, ये मज़ा भी कम नहीं था हार का. और तग़ज़ुल का शेर देखें कि तेरी चश्मे नाज ही कातिल नहीं, तेरी चश्मे नाज ही कातिल नहीं, कुछ गिला भी है तेरे रुखसार का. तेरी चश्मे नाज ही कातिल नहीं, कुछ गिला भी है तेरे रुखसार का. और ये भी शेर देख लें कि यूं तो हल्की सी थी बस एक नुकसान, यूं तो हल्की सी थी एक मुस्कान बस, मुस्कान इसमें मुस्कुराहट, यूं तो हल्की सी थी एक मुस्कान बस, मैं भी घायल हूँ तेरे इस वार का. और दो गज़लें सुनाने का सर ने कहा है, मैं दो दो छोटी छोटी गज़लें सुना देता हूँ. मतलब समाअत फरमाएं कि करो बदनाम मुझको गम नहीं है, करो बदनाम मुझको गम नहीं है, मेरे किरदार में भी खम नहीं है. करो बदनाम मुझको गम नहीं है, मेरे किरदार में भी खम नहीं है. और ये शेर, ना डालो मुझ पे यूं शक की निगाहें, ना डालो मुझ पे यूं शक की निगाहें, मेरी झोली में कोई बम नहीं है. ना डालो मुझ पे यूं शक की निगाहें, मेरी झोली में कोई बम नहीं है. और ये आज के हालात के लिए जो है कहानी सुना रहा हूँ इस शेर में, समाअत कीजिए कि बड़ा मुश्किल है एक रोटी कमाना, बड़ा मुश्किल है एक रोटी कमाना, इधर महंगाई भी कुछ कम नहीं है. बड़ा मुश्किल है एक रोटी कमाना, इधर महंगाई भी कुछ कम नहीं है. और हिंदुस्तान फसादों का देश भी है, याद रखिए, सबसे ज़्यादा फसाद होते हैं. ये शेर उसी तनाजुर में कहा हूँ, समाअत कीजिए कि जलाकर बस्तियां कुछ घर बसाना, जलाकर बस्तियां कुछ घर बसाना, नमक पाशी है ये मरहम नहीं है. जलाकर बस्तियां कुछ घर बसाना, नमक पाशी है ये मरहम नहीं है. और मक्ते का शेर जिसमें शायर अपना तखल्लुस यूज करता है, मेरा तखल्लुस है जमाल. समाअत करें कि जमाल यार के तीरे नजर भी, जमाल यार के तीरे नजर भी किसी तलवार से कुछ कम नहीं है. जमाल यार के तीरे नजर भी किसी तलवार से कुछ कम नहीं है.